बसलेले बंधू भगिनी आणि मातांनो, कुणबी युवा हा संघाचा श्वास आहे. कुणबी युवानं कोकणामध्ये झंझावात निर्माण केला, प्रबोधन केलं. कित्येक वर्ष आपल्यासमोर जे प्रश्न होते, काही प्रश्न घर करून राहिले होते, ते या माध्यमातून खरी परिस्थिती काय होती ती आज एक लावयाचं त्यांनी घेतलं. गेल्या वेळेला रावणाची भूमिका होती की खरा इतिहास नेमका काय आहे तो आपल्याला समजत नाही आहे. आणि म्हणून आपण ह्या कुणबी युवाला मी सॅल्यूट करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि माझ्या एक फक्त मी वाक्य बोलेन की एक लक्षात घ्या, आपल्याकडे एक कुणबी समाजावरती मोठं संकट आपल्याला आलेलं आहे. त्याची आपल्याला सगळ्यांना आज जे काय सगळे आपले बांधव जमलेले आहेत त्याच्यासाठी मी आज 2 मिनटं मागून घेतली की हा झंझावात आहे तो जरांग्या म्हणजे औरंग्यासारखा.
जय कुणबी. आवाज जोरदार आला पाहिजे, कारण इथले उपस्थित उद्या विधानसभेत दिसले पाहिजेत म्हणून. जय कुणबी. जय कुणबीचा नारा मी बुलंद करणार आहे. तुमचं नाटकाचं जय कुणबीचा नारा मी बुलंद करणार आहे. माझी सुद्धा येणारी पिढी शासन करते आणि राज्यकर्ती जमात बनणार आहे. संत शिव फुले शाहू आंबेडकर या महामानवांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे संघाचे संस्थापक माळी गुरुजी पेजेसाहेब वाघे सेठ यांना सुद्धा अभिवादन करतो. विचारमंचावरती सर्व मान्यवर आहेत. वेळेअभावी मी आदरणीय संघाध्यक्ष आणि संपूर्ण मान्यवर यांचं या ठिकाणी स्वागत करतो. भल्या पहाटे काही जण पुण्यावरून आलेले आहेत, या ठिकाणी काही जण तळ कोकणातून आलेले आहेत, काही शहापूर ठाणे या ग्रामीण ठिकाणावरून आलेले आहेत. या सर्व मायमाऊली आणि समाज बांधव युवक युवतींचे मी कुणबी युवाच्या वतीने अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो त्यांचं.
गेली 10 वर्ष बळीपहाट हा कार्यक्रम आपण या मुंबईसारख्या शहरामध्ये आपण सादर करत असतो आणि हा कार्यक्रम सादर करत असताना आमचे संघाचे सर्व पदाधिकारी नेहमीच आमच्या पाठीमागे राहिले. सोबत सर्व शाखांचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी, युवक मंडळाचे आमच्या सर्व सहकारी आमच्या सोबत राहिले. तन मन धन अर्पून या ठिकाणी त्यांनी अगदी आपलं योगदान दिलं. म्हणून हा भल्या पहाटे या ठिकाणी आपण हजारोंच्या उपस्थितीमध्ये हा बळीपहाट कार्यक्रम गेली 10 वर्ष यशस्वी करू शकलो. मी मुंबईच्या दीनानाथ नाट्यगृह असू दे, दामोदर असू दे, शिवाजी मंदिर असू दे, यशवंतराव चव्हाण असू दे आणि हे साहित्य संघ असू दे, इथलं सर्व व्यवस्थापन मॅनेजमेंट आम्हाला एकच प्रश्न विचारतं की तुमचे लोक इथे भल्या पहाटे येतील का? काल एकाने आम्हाला बाहेर विचारलं की 200 तरी तिकीट तुमची संपलीत ना? म्हणजे त्या लोकांना सुद्धा विश्वास नाही की एवढ्या भल्या पहाटे आपल्या परिवारासोबत एकच समाज इथे येऊ शकतो आणि तो समाज म्हणजे आमचा कुणबी समाज. तुमच्या सहकार्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. आणि म्हणून येणारी आमची जी नवीन युवा पिढी आहे, युवा टीम आहे, आमचे सगळे उपाध्यक्ष आहेत, सहसचिव आहेत, सर्व कार्याध्यक्ष आहेत, तालुका शाखेचे युवक मंडळ आहेत, ते सर्व पदाधिकारी आहेत, त्या सर्वांना सहकार्य करायचं आहे. आणि मला जाता जाता एकच सांगायचं आहे की मत आमचे तर आमदार सुद्धा, मत आमचे तर आमदार सुद्धा. पूर्वी हा राजा राणीच्या पोटी जन्म घ्यायचा, परंतु संविधान जेव्हा लागू झालं आणि 1950 नंतर राजा हा तेली, माळी, आगरी, कोळी, भंडारी, कुणबी, ओबीसी या बहुजनांच्या आईच्या पोटी जन्म घ्यायला लागला. जर मत आमचं असेल तर राजा सुद्धा आमच्याच आईच्या पोटी जन्म आला पाहिजे. आणि आता आमची आई ही मतपेटी आहे, आमचं मत आहे, त्या मतपेटीतून आमचे शिलेदार या विधानसभेत दिसले पाहिजेत. या ठिकाणी जाता जाता एकच उमेदवारांना विनंती करेन की आमचा समाज हा प्रामाणिक आहे, त्याच्या शिक्षणाचं काय, त्याच्या रोजगाराचं काय, त्याच्या पोटा पाण्याचं काय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय, हा समाजाचा प्रश्न जेव्हा तुमच्या आमच्यासारख्या युवकांना पडला आणि म्हणून कुणबी युवा चळवळी उभी राहिली. कुणबी युवा चळवळीमध्ये काम करणारे, संघामध्ये काम करणारे आमचे वरिष्ठ पदाधिकारी यांना जसं सहकार्य केलं तसंच यापुढे करायचं आहे. आमची लढाई ही जशी वैचारिक आहे तशी रस्त्यावरती उतरून सुद्धा आहे. जेव्हा जेव्हा समाज तुम्हाला हाक मारेल तेव्हा तेव्हा तुम्ही त्या ताकदीने रस्त्यावरती उतरायचं आहे. आणि आता जो आपला वैचारिक आणि आपला हक्क अधिकार आहे तो हक्क अधिकार आपल्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतपेटीतून दिसला पाहिजे. आणि जाता आता एकच म्हणेन, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा, ओबीसीच्या पोरा आता लढायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, मरू नको बाबा आता विचाराने मारायला शिक, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात, पाठी नको राहू पुढे बसायला शिक, आमदार बनायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरात लढायला शिक. जय कुणबी, जय संविधान, जय भारत. Thank you.
अशा तऱ्हेने इथे कार्यक्रम झालेला आहे बळीपाठचा. तर कार्यक्रम होऊन आता काही हे आपले मारुती जोशी काका खासदारीची सीट लढलेले दोन वेळा, रिटायर पोलीस, रिटायर कुठले पोलीस ना? हो नमस्कार नमस्कार. काकाची ओळख करून देतो जरा.
भाजी भेटली इकडे, सापडलेत भाजी, भाजी सापडलीत म्हटलं.
सगळे कार्यक्रम झालेले आहे आता. आपण ब्रेक लावूया आता.
ते राहत नाही 2 दिवस.
बळीपाठ. तुम्ही साळवी माझा मिस कॉल आला असेल. अशा तऱ्हे कार्यक्रम होऊन आता मंडळी सगळी निघालेली आहे.
काय हा टाकू नका कुठं पण.
युट्यूबला टाकतो.
हा तोच बोललो टाकू नका. हे आमचेच फाउंडेशनचे कार्यकर्ते आहे, हे उपाध्यक्ष आहेत.
Okay okay.
Maharashtra, हे मुंबई अध्यक्ष आहेत.
होय मेटे साहेब, मेटे साहेब या या, तुम्ही पण या. चला जाऊया आता ना.
टोपी घालतो जाऊया ना. आता एक टोपी घालतो. हा टोपी घाल. टोपी घातल्यानंतर री काढा. बिगर टोपीचा काढला तर टोपी घालून
अशा तऱ्हेने कुणबीवाचे अध्यक्ष सन्माननीय माधव कांबळे साहेब यांच्याबरोबर कुठे फोटोशूट करते वेळी खरोखर एक कुणबी समाजाची एक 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 नंबर अशी होतात ना, कुणबी समाजाला कसं जोडणं तर यांच्याकडून शिकावं. सन्माननीय अध्यक्ष माधव कांबळे साहेब कुणबीवाचे. आणि हे शहापूरचे कुणबी समाज संघाचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब यांचं पण सहकार्य जबरदस्तच आहे. हो या इकडे या, या, इकडे या. इकडे या.
ए उदय, ए उदय, 2 मिनिटं, 2 मिनिटं. तुमचं झालं तर देवगडवाले, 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 हो देवगडवाले, हो देवगडवाले, हो देवगडवाले, या इकडे, इकडे, इकडे. देवगड सिंधुदुर्ग, देवगड सिंधुदुर्ग. प्रकाश पाटील साहेब, माझे एक थांब, एक. इकडे, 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 सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग, इकडे, इकडे, इकडे. अरे या ना. काढला ना? हो साहेब, आमचे लोक पण घ्या जरा सिंधुदुर्गवाले. नाही, नाही, तुम्ही चालते. अजून कोण बाकी आहे बाबा? हो, इकडे, इकडे, महिला वर्ग. चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, माझी व्हिडिओ चालू आहे. अशा तऱ्हेने सिंधुदुर्ग, देवगड, कणकवली, वैभववाडी सगळ्या शाखेचे सन्माननीय बळीचा राजा आहे हो. बळीचा राजा आहे हो. कुणबीचा. आज संघर्ष जगण्याचा एक बळीपाठचा सकाळचा कार्यक्रम होता, त्यासाठी सिंधुदुर्गवासीय सन्माननीय कुणबी युवा अध्यक्ष माधव कांबळे साहेब यांच्यासोबत.
कुणबी समाज एकजुटीचा, कुणबी समाज एकजुटीचा, कुणबी समाज एकजुटीचा
विजय असो, विजय असो. चला आता.
खूप सुंदर कार्यक्रम झाला बळीपाठ सकाळी 6 वाजता. आणि एक नाटकाचं नाव आहे एकलव्य म्हणून. तो नाटकाचा काही भाग मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. मी वासुदेव रामचंद्र साळवी. नाटक तर एक नंबरच आहे एकलव्य, आणि खरोखरच पाहावं असं नाटक आहे. जुनी परंपरा कशी मोडीत काढणे म्हणजे तो तुम्ही नाटक बघितल्यावरच तुम्हाला माहीत पडेल की हा नाटक खरोखरच संघर्षाचा आहे. धन्यवाद.